साहेबांना?
काय नाही, आज आमच्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. म्हणलं या समाधीस्थळाला भेट द्यावं, त्यांचा आशीर्वाद घ्यावा, त्यांनी दाखवलेल्या वाटेनं जायचा प्रयत्न करावा, बँकेकडे जायचे आहे, जिल्हा बँकेला भेट द्यायची आहे, आपल्या सगळ्याची भेट घ्यावी, हाच उद्देश होता, दुसरं काही नाही.
यशवंतरावजी चव्हाण यांच्या स्मृतीस्थळी पंचवीस नोव्हेंबरला राज्य मंत्रिमंडळाच्या वतीनं कोणीतरी यावं आणि आदरांजली अर्पण करावी असा एक राजशिष्टाचार लिखित स्वरूपात आहे आणि तो चाळीस वर्ष पाळला गेला. मात्र यावर्षी मंत्रिमंडळाचा कोणी सदस्य इकडे फिरकला नाही.
माहिती घेतोय, मला माहिती नाही, माहिती घेऊन सांगतो. आणि तसं असं
साहेब, महाविकास आघाडीचे नेते ईव्हीएमवर शंका घेतात ते तितकंच खरं आहे, पण आता महायुतीतलेच आमदार ईव्हीएमवर शंका घेत आहेत, काय सांगाल?
नाही, काही शंका घेण्याचं कारण नाही.
काल नितेश निलेश राणेंनी मीडियासमोर उघड उघड बोलले की ईव्हीएम घोटाळा करण्यासाठी ही तारीख पुढे ढकललेली आहे निकालाची.
हो. नाही, हे कुठे आपण कुठे दाखवली? आयोगाने ढकलली ना, कोर्टाने ढकलली.
हे ते म्हणतायत ना महायुतीतलेच आमदार.
कोण काय कोण काय म्हणते त्याला लक्ष देऊ नका. फॅक्ट काय ते बघा तपासून. काय पी एम घोटाळा होऊ शकत नाही.
स- सहकार खात्यामध्ये सहकार खात्यामध्ये मत- मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराची प्रकरणं बाहेर येतात, अनेक बँका बंद पडत आहेत, मात्र कारवाई ह्या अगदी नगण्य किंवा होतच नाहीत अशा पद्धतीची परिस्थिती आहे.
साहेब, आणखीन एक विषय असा आहे, हा.
यामध्ये काही कायदा सुधारणा करणार आहात?
हो ना, कायदा सुधारणा करतोय आपण, त्याच्यावर कारवाई होत नाही असं नाही. जे सिस्टीम आहे त्या सिस्टीमने जाण्यासाठी वेळ लागतो आपल्याला, बाकी काही कारण नाही.
लेखा परीक्षण झालं, अ व दर्जाचा शेरा मारल्यानंतर देखील संस्थांमधला जो गैरप्रकार बाहेर येतो त्या संदर्भात जे लेखा परीक्षण विभाग जो आहे त्या लेखा परीक्षकांना यामध्ये जबाबदार धरण्याच्या संबंधाने काही कायदा करण्याचा विचार आहे?
हो. हो, करावं लागेल ना. आहे नवीन कायदा आपण करतोय, आपण खूप त्याच्यामध्ये नवीन नवीन असे मागून घेतल्या सूचना वगैरे लोकांच्या, आणि जे जे सहकार चळवळीला चांगलं होणार आहे त्याच्यासाठी निश्चितपणे आपलं सहकार आणि खातं काम करणार.
काही कारखाने अ, असे आहेत जे राज्यातले जे अ, भरमसाठ कर्ज उचलत आहेत, मात्र कारखाना व्यवस्थापन व्यवस्थित न चालवू शकल्याने ते कारखाने बुडीत जात आहेत आणि यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होतंय.
कर्ज
अशा कारखान्यांवर आपण काय कारवाई करणार?
नावं द्या, त्याच्यावर ॲक्शन घेऊ आपण. नावं द्या,
आपल्या सहकार खात्याकडे काही याबाबत माहिती नाहीये.
तुम्ही नावं द्या ना.
नाही नाही, आम्ही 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 आम- आम्ही तुम्हाला नाव देण्याच्या सहकार खात्याकडे काही याबाबत माहिती नाहीये.
कसं होतंय, आपण काय म्हणतो, नाही नाही आमच्याकडं माहिती असेल त्याच्यावर आम्ही करतोच. आम्ही लायसन देत नाही. कारखान्याने एखाद्या एफ आर पी दिली नसला, लोकांना वाटतंय किंवा एफ आर पी दिली नसताना कारखाने चालू आहेत, लायसन दिलं जातं आहे, असं होत नाही. अनेक कारखान्यावर आर आर सी काढलेली आहे आणि तसं काय असलं तर सांगा, आम्ही ते बघतो तपासून.
कर्जमाफीचा मुद्दा वारंवार चर्चेत आहे, याच्यामुळे सहकार खात्यावर किती परिणाम होईल किंवा किती लोकांनी थकीवलीत कर्ज?
नाही आता बघा, स ह्या कर्जमाफीचा विषय सी एम साहेबांनी सांगितले सभागृहात, याच्यावर कुणी बोलायचं नाही, त्याच्यामुळे आम्ही बोलू शकत नाही. तुम्हाला डेडलाईन तीस जूनची दिली आहे, त्यापर्यंत सरकार देणार आहे.
नाही, पण सहकार खात्यावरती किती बोजा आहे? म्हणजे आपडले?
आता बघावं, आकडे काढावं लागेल ना, त्याच्यासाठी परदेशी कमिटी नेमलेली आहे, त्याची माहिती घेते की खरेच कर्जदार कोण आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला कळेल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.